अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, सौभाग्य देणारा हा मंगल कलशाविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. ह्या माहिती मंगल कलश स्थापना कसे करावे आणि त्या मंगल कलश स्थापना केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता ऊर्जा कशी कमी होते ते सगळं सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये आज माहिती देणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक जरूर करा, म्हणजे मी अशीच नवनवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत जाईल, ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, तुमच्या घरामध्ये जर सकारात्मक वातावरण नसेल किंवा तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मक ऊर्जा असेल आणि तुमच्या मनासारखं काही घडत नसेल, तुमचं आरोग्य चांगलं नसेल, काही तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी धन टिकत नसेल, कुलदेवीची कृपा होत नसेल, तर हा एक मंगल कलश नवरात्रीपासून तुमच्या घरामध्ये मंगल मंगलमय कलश स्थापना करा. मग तुमच्या घरामध्ये बघा हळूहळू सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतेही कार्य करत असताना आपल्याला आपल्या पूजेमध्ये मंगल कलश स्थापना करूनच पुढे आपण पूजा करत असतो. विशेष म्हणजे सनातन परंपरेत कलश किंवा कुंभ हे सुख, समृद्धी, सौभाग्य आणि शुभ सौभाग्याचे एक प्रतीक मानले जाते. त्यामुळे प्रत्येक शुभ प्रसंगी त्याची विधिवत पूजा स्थापना केली जाते आणि आपण हे विधिवत पूजा करूनच पुढची पूजाला सुरुवात करत असतो. कलशाचे महत्त्व आपल्याला समजून घ्यायचं आहे, त्याचं महत्त्व काय आहे. आणि बघा, ही पूजा कलश स्थापना न करता कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. नवरात्रीमध्ये, दीपावलीमध्ये सत्यनारायणची पूजा, कोणतीही पूजा मंगल कलशानेच सुरुवात होत असते आणि ते मंगलमय प्रतीकाचं स्वरूप मानलं जातं. विविध धार्मिक विधी आणि शुभ कार्यात पूजल्या जाणाऱ्या ह्या कळसाची पूजा धार्मिक आणि खूप महत्त्व, धार्मिक पद्धतीने खूप महत्त्व आहे. धार्मिक धार्मिक कार्यामध्ये ह्या मंगल कलशाला खूप महत्त्व दिलं जातं. कोणत्याही पूजेत वापरला जाणारा मंगल कलश हे आपल्याला समुद्र मंथनात निघालेल्या अमृताच्या भाड्यासमान मानला जातो. कारण आपली पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होणार, म्हणूनच आपल्याला शुभ फलप्राप्तीसाठी हे माध्यम बनतं, म्हणून ह्या कलशाचं एवढं महत्त्व आहे. कलशात बघा नवग्रह आणि सत्तावीस नक्षत्रे आणि तीर्थाचा समावेश असतो. त्याच्यात आपण तेवढे मंत्र म्हणून त्याच्यात त्याची मंगल कलशाची पूजा केली जाते. यामुळे आपल्याला कोणत्याही विशेष कार्यात शुभ यशासाठी कार्य सुरू करत करताना कलशाची स्थापना करूनच पुढची आपण पूजा करायची असते.
सनातन परंपरेत शक्तीच्या उपासनेमध्ये तर कलशांच्या पूजेचं खूप महत्त्व आहे, हे तर आपल्याला माहितीच आहे. देवीच्या उपासनेमध्ये कलशाची स्थापना केल्याने आपल्याला सुख आणि संपत्ती, सौभाग्य प्राप्त होतं आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आपण विजयी आणि यश प्राप्त होते. वास्तूनुसार घरात आपल्या दारामध्ये कलश ठेवल्याने सुख समृद्धी येते, पण ह्या कलशाचे तोंड रुंद आणि उघडे असायला पाहिजे. आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी तुम्ही ह्या कलशावर अशोकाचे पाने आणि ताजी फुले ठेवू शकता आणि तुमच्या घरामध्ये हे घराच्या समोर एक कलश स्थापना तुम्ही करू शकता. धार्मिक समस्याची असाल, धार्मिक समस्या, धार्मिक कार्य तुम्ही करत असाल तर मंगल कलश स्थापना करणे हे खूप शुभ मानलं जातं. बघा, आपल्याला जर लक्ष्मी प्राप्तीसाठी कलश स्थापना करत असाल तर आपल्याला घरामध्ये पैसा साठवून ठेवण्यासाठी घरातल्या ईशान्य कोपऱ्यात कलश ठेवावे आणि त्याचे शुभ परिणाम आपल्याला बघायला भेटत असतात. घरामध्ये तांब्याच्या शुभ कलश स्थापना करणे हे खूप शुभ मानलं जातं. असे मानले जाते की कोणत्याही शुभ कार्यात कलशात नारळ ठेवून त्याची पूजा केल्याने घरातील नकारात्मकता ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मकताचं ऊर्जा घरामध्ये पसरत असते. म्हणून आपण मंगल कलश स्थापना आवर्जून आपल्या देवघरामध्ये करावा. नवरात्रीमध्ये तुम्ही मंगल स्थापना, घटस्थापना करत असताना सुद्धा एक मंगल कलश स्थापना आपण करत असतो. जर तेच मंगल कलश स्थापना लगातार आपल्याला घटस्थापनापासून तर पूर्ण वर्षभर आपल्याला तेच घट मंगल कलश आपल्या देवघरामध्ये स्थापना करायचा आहे. घ मंगल कलश स्थापना करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते जाणून घेऊया. मंगल कलश स्थापना करण्यासाठी एक तांब्याचं तांब्या लागणार आहे आणि एक नारळ लागणार आहे. त्याच्यामध्ये घालण्यासाठी त्या पाण्यामध्ये आणि शुद्ध पाणी पाहिजे आणि थोडंसं दोन थेंब त्याच्यामध्ये आपण गंगाजल टाकू शकतो. आणि त्या पाण्यामध्ये एक नाणं, एक रुपयाचे एक नाणं आणि एक सुपारी टाकायचं आहे आणि एक नारळ ठेवायचा आहे आणि त्या नारळाला आपल्याला एक धागा बांधायचा आहे. असं हे मंगलम मंगलमय प्रतीक म्हणून आपल्या देवघरामध्ये स्थापना करायचं आहे. आणि त्या नारळाची, त्या मंगल कलशाची विधिवत पूजा आपल्याला दररोज करायची आहे.
आणि त्यातलं पाणी आपल्याला आठ आठ दिवसातून एकदा ते पाणी चेंज करून दुसरं पाणी भरून आपल्याला ते मंगल कलश स्थापना करायचं आहे. हे आपण दररोज करू शकता किंवा दररोज पाणी काढलं तरी पण चालेल, पण दररोज ह्या मंगल कलशाची स्थापना करून पूजा करू शकता. आता नवरात्र जर तुमच्याकडे मंगल कलश स्थापना अगोदरच असेल तुम तर काय करावं, तर तुम्ही मंगल कलश स्थापना असेल तर ते असू द्या आणि जथं जिथं तुम्ही घटस्थापना करत आहात तिथे एक मंगल कलश स्थापना तुम्ही करत असाल तर त्या मंगल कलशामधला जो तो नारळ आहे तो नारळ आपल्या देवघरामधल्या कलशामधला नारळ काढून ते नारळ स्थापना करायचं आहे. कारण ह्या नवरात्रीमध्ये हे नऊ दिवस देवीसमोर तो मंगल कलश स्थापना करून त्याचे मंत्र, स्तोत्र, पूजा विधी आपण केलेली आहे. म्हणून तो नारळ आहे ना ते देवी स्वरूप म्हणजे देवीचं एक प प्रतीक आपल्याला म्हणून ते आपल्या देवघरामध्ये आपल्या देवघराच्या मंगल कलशामध्ये स्थापना करायचं आहे. समजा तुमच्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना केलेली नसेल तर ते देवी देवीसमोर ठेवलेलं मंगल कलश तसंच्या तसंच त्याच्यातलं पाणी तुम्ही काढून घरामध्ये शिंपडू शकता आणि ते पाणी एका झाडाला तुम्ही टाकू शकता आणि दुसरं शुद्ध पाणी भरून ते नारळ आणि त्याच्यातल्या वस्तू तसेच त्याच्यात टाकायचं आहे. आणि मंगल कलश आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक मंगल कलश स्थापना करायचा आहे. हा मंगल कलश स्थापना आपल्या घरातलं मंगलमय वातावरण करण्यासाठी, आपल्या घराला सुख समृद्धी अनंत देण्यासाठी हा मंगलमय ग मंगल कलश स्थापना आपल्याला करायची आहे. मंगलमय कलश बघायचं नावच आहे मंगल ग स्थापना, मंगल कलश म्हणजे आपलं सगळं मंगलमय वातावरण करण्यासाठी हा कलश असतो. कलश हे आपल्या घरामध्ये सगळे काही नकारात्मकता नष्ट करण्याचं काम हे मंगल कलश करतं. आपल्यावर काही संकटे येत असेल, काही आपल्यावर अचानक येणारे काही वाईट परिणाम होत असेल तर ते मंगल कलशामुळे आपल्याला प्रत्येक संकटापासून आपल्याला संरक्षण होतं आणि आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि आपलं सौभाग्य अखंड टिकून राहतं. म्हणून हे सौभाग्याचं एक प्रतीक, एक मंगलमयचं प्रतीक हा मंगल कलश आहे. म्हणून आपले देवघरामध्ये मंगल कलश स्थापना आवर्जून करावा आणि नवरात्रीमध्ये जर आपण मंगल कलश स्थापना करूनच पुढची पूजा करायला सुरुवात करत असतो. तर हे मंगल कलशविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे मंगल कलशाविषयी सगळ्यांना माहिती कळेल. बघा, जर दुसऱ्यांना मदत केलं तर त्याचं पण पुण्य आपल्याला भेटतं. तुमचंही शेअर केल्यामुळे कोणीही जर तुमची माहिती ऐकून मंगल कलश स्थापना केले, त्यांच्या जीवनामध्ये जे काही सुख येईल, त्यांच्या मंगलमय वातावरण त्यांच्या घरात होईल, त्याचं पुण्यसुद्धा तुम्हाला भेटणार आहे.
तर माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनल शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.